या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
सांगलीतील मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयामध्ये BSc nursing कॉलेजचे उद्घाटन आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते करण्यात आलं. या ठिकाणी लवकरच 39 कोटी रुपयांच्या निधीची खर्च करून BSc nursing कॉलेजसाठी नूतन इमारत आणि वसतिगृहाची इमारतीची उभारणी करण्यात येणार आहे, अशी माहिती आमदार सुरेश खाडे यांनी दिली. सांगलीतील मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय 1962 साली सुरू झालं. सुरुवातीतील 30 MBBS विद्यार्थ्यांपासून महाविद्यालय सुरू झालं. सध्या 200 MBBSचे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. या हॉस्पिटलला सुरुवातीला 200 खाटा मंजूर होत्या. सध्या 380 खाटा असलेलं सुसज्ज हॉस्पिटल सुरू आहे. यापूर्वी या महाविद्यालयाशी संलग्न असणाऱ्या सांगलीतील शासकीय रुग्णालयामध्ये 30 विद्यार्थी क्षमतेचे GNM nursing college होतं. पण मिरजेत BSc nursing college होण्याची अनेक वर्षाची मागणी होती. ती मागणी आता पूर्ण झाली असून मिरजेच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये 100 विद्यार्थ्यांचे BSc nursing college सुरू करण्यात आलं आहे.